वटपौर्णिमाची पूजा अत्यंत भक्तिभावाने या ठिकाणी मिर्झापूर महादेव मंदिर येथे महिला मोठ्या उत्साहात पूजा करत आहेत. ही पूजा हाच नवरा सात जन्म मिळावा म्हणून ही पूजा केली जाते. हे प्रसिद्ध असं महादेव मंदिर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवत आहोत. हा महादेव मंदिर आणि हा महादेव मंदिरातला परिसर हा पाहू शकता. खूप जुनं असे महादेव मंदिर आहे. ह्या ठिकाणी वटपौर्णिमेची पूजा केली जाते. ह्या ठिकाणी वडाचं झाड आहे आणि हा परिसर आपण पाहू शकता आमच्या चॅनलच्या माध्यमातून. समोर हायवे लागतो, एकशे एकसष्ट नंबरचा हायवे आहे आणि ह्या हायवेजवळ हे सर्वात जुनं असं महादेव मंदिर आहे. खूप साऱ्या महिला ह्या ठिकाणी पूजा करत आहेत, आपण पाहू शकता. आणि हा मंदिर परिसर पण पाहू शकता. खूप सुंदर असा मंदिर आहे या ठिकाणी. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत ही दृश्ये. बघा, खूप सुंदर दृश्य दिसते मंदिराचा. मंदिराच्या समोरचा पण खूप सुंदर दृश्य आहे. या ठिकाणी भगिनी पूजा करण्यासाठी आलेले आहेत व एक उत्तम प्रकारे या ठिकाणी ते पूजा करत आहेत.